लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र शासनाने काढलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलेला 1,500 रुपये प्रति महिना देण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. पण ही योजना कोण पात्र असणार आहे, कोण अपात्र असणार आहे, ह्या योजनेचा लाभ कोणाला भेटणार आहे, कोणाला भेटणार नाही, योजनेसाठी कोणते कागदपत्र लागणार आहे आणि कोण कुठं जाऊन हे ऑनलाईन करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण पात्रता अपात्रता याबद्दल विचार करूया. या योजनेसाठी पात्र महिला असणार आहे ज्यांचं आपण महाराष्ट्र शासनाचा जो GR आहे तो मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणारच आहे. परंतु ते GRनुसार जे त्यांनी अटी दिलेल्या आहे पात्रतेच्या व अपात्रतेच्या, ते आपण आता बघणार आहोत. या योजनेसाठी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वयोगट, किती वयोगट, 21 वर्षापासून पुढे आणि 60 वर्षाच्या आतील या वयोगटातील विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, परित्यक्त्या महिला आणि निराधार महिला या महिला या योजनेअंतर्गत बसणार आहे. या योजनेचे पात्रता आणखीन 8-10 मुद्दे आहे. लाभार्थी महिला महाराष्ट्राचे राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला असणे गरजेचं आहे. या मुद्द्याकडे तुम्ही लक्ष द्या. विवाहित, विवाहित, विवाहित कुमारी मुलींना ही पेन्शन मिळणार नाही, हे आपण आधी लक्षात घ्या. ज्या मुलीचं लग्न झालेलं आहे, ज्या महिलेचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. लाभार्थ्याचे कुटुंबाचे जे लाभार्थी आहे त्यांच्या कुटुंबात समजा 5 मेंबर असतील, त्या मेंबरचं पूर्ण 5 मेंबरचं मिळून 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणं आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न जे 2.5 लाखाच्या वरती उत्पन्न असलं तर या योजनेत आपण पात्र असणार नाही. आता ही झाली पात्रता. आता अपात्र कोण असणार आहे? ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, मी आत्ताच सांगितलं. त्याच्यानंतर ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, समजा इन्कम टॅक्स भरतो तो, त्यांना हे भेटणार नाही. त्याच्यानंतर आहे ज्यांच्या कुटुंबात सदस्य नियमित कर्मचारी, कंत्राटी सरकारी कर्मचारी आहे त्यांना हे भेटणार नाही. त्याच्यानंतर सेवानिवृत्त झालेले आहे आणि निवृत्ती वेतन घेता अशा महिलांनासुद्धा हे भेटणार नाही. तर आता स्वयंसेवी कामगार किंवा कर्मचारी अपात्र ठरणार नाही. तुम्हाला सांगतो, जे कंत्राटी कामगार आहे परंतु बाह्य यंत्रणेनं काम करतात ते या योजनेसाठी पात्र आहे. उदाहरणार्थ महावितरणला जे समजा गाव लेवलवरती जे कंत्राटी म्हणून काम करतात, जे महिला एखादा ITIचा ट्रेड झालेला आहे आणि ते काम करतात त्यांच्यासाठी ही पात्र योजना. आपण बघणार आहोत सदर योजनेमध्ये काय डॉक्युमेंट लागते, काय कागदपत्र लागते, आपल्याला या योजनेमध्ये जाण्यासाठी काय पात्रता आहे, कोणते डॉक्युमेंट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला ही योजना ऑनलाईन फॉर्म भरावा लागणार आहे. मग तो अंगणवाडीत असेल, CSC सेंटरवरती असेल, आता बरेच आहे ना संस्था दिलेल्या आहे, ग्रामपंचायत वगैरे वगैरे, पण हे सगळे आता जसजशी प्रोसेस पुढे जाईल तसं तसं आपल्याला कळेल. शक्यतो हे माही सेवा केंद्र, CSC centre आणि अंगणवाडी सेविका वगैरे इथपर्यंत काम चालणार आहे. तर आपल्याला तिथे जावं लागेल, फॉर्म ऑनलाईन करावं लागेल. आणि ज्या महिला लाभार्थी आहे त्यांच्याकडे आधार कार्ड, त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे नॅशनॅलिटी असणं गरजेचं आहे, किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, हे खूप महत्त्वाचं आहे. नॅशनॅलिटी आणि जन्मदाखला हे ऑप्शनमध्ये दिलेलं आहे, त्याच्यामुळं नॅशनॅलिटीच्या ऐवजी तुमचा जन्मदाखला इथे चालणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावे. हे मुद्दा आतापर्यंत क्लिअर झालेला आहे. भरपूर जण आता आमच्याकडे आलेले की आम्हाला डोमिसाईल नॅशनॅलिटी काढायची, परंतु इथं ऑब्लिक दिलेला आहे JRमध्ये आणि तिथं असं नमूद केलेलं आहे महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, म्हणजे तुमचा जन्मदाखला पण याला चालणार आहे. त्याच्यानंतर बँक खाते पासबुक पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, त्याच्यानंतर पासपोर्ट आकाराचा एक फोटो लागणार आहे, राशन कार्ड तुमचं लागणार आहे. त्याच्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र, एक हमीपत्र येणार आहे साधं, ते हमीपत्र लागणार आहे. असे एकूण 8 डॉक्युमेंट लागणार आहे. हे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं हे नाव आहे. आता ही योजनेचं काम कसं चालणार आहे, अंगणवाडी सेविका सेतू सुविधा हे ऑनलाईन करणार आहे. हे यांनी ऑनलाईन केल्याच्यानंतर संबंधित महिला व बालविकास अधिकारी, हे महिला व बालविकास अधिकारी याची पडताळणी करणार, प्रथम पडताळणी होणार. त्याच्यानंतर संबंधित जिल्हाधिकारी त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमणार आहे आणि ती समिती शेवटचं अप्रुव्हल याच्यासाठी देणार आहे. आता ही झाली संपूर्ण माहिती. आता ही माहिती सांगण्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर आम्हाला कमेंट करून कळवा, आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. त्याच्यानंतर थोडी आणखी माहिती, कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रॅशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड ही सगळ्यात महत्त्वाचे डॉक्युमेंट याच्यामध्ये आहे. आणि GRमध्ये अजून काय नमूद केलेलं आहे, सदर योजनेसाठी वेब पोर्टल मोबाईल ॲपद्वारे तयार करण्याची जबाबदारी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांची राहील. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता बरेच जण म्हणतात लिंक आली नाही, हे झालं नाही, ही पण लिंक येणार. आता ते ही जी लिंक तयार करणार आहे किंवा एक ॲप वगैरे तयार करणार आहे, हे महिला व बालविकास पुणे हे करणार आहे.